नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. प्रभू श्रीरामचंद्रांच्या सेनेने जेव्हा लंकेवर आक्रमण केलं, अनेक महाबलींचा निप्पात केला, रावणाच्या साम्राज्याचा विनाश केला, परंतु जर बिभीषण श्रीरामांच्या सोबत नसता तर रावणाचा सर्वनाश कधीच झाला नसता, रावणाचा अंत झाला नसता. तिथे फक्त एक बिभीषण होता. उद्धव सेनेमध्ये असे अनेक बिभीषण होते जे आता त्यांना सोडून बाहेर पडलेले आहेत. रोज नवी नवी माहिती बाहेर काढतायत. Neelam Gorhe काय, Kishore Tiwari काय. सुरुवातीला चर्चा झाली Mercedes ची, आता Rolex ची घड्याळं आणि डायमंडचे नेकलेससुद्धा बाहेर आलेले आहेत. पूर्वी ही फक्त कुजबूज होती, आता त्याचा गलका झालेला दिसतोय. इथे प्रश्न हा निर्माण होतो, अनेक पक्षांचे अनेक नेते आपली आपली गुपितं झाकून ठेवत असतात, आपली मूठ झाकली ठेवत असतात. जे शरद पवारांना जमलं ते उद्धव ठाकरे यांना का जमलेलं नाही आहे? राज्यात महाविकास आघाडीची जेव्हा सत्ता होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा Sharad Pawar आणि उद्धव ठाकरे हे नेते खूपच जवळ आले होते. ही सत्ता जेव्हा गेली, सरकार जेव्हा कोसळलं, त्यानंतरसुद्धा पुढची 2.5 वर्ष सतत बैठका किंवा वाटाघाटीनिमित्त हे दोन्ही नेते एकत्र येत चर्चा करत. परंतु या 5 वर्षाच्या सहवासातून उद्धव ठाकरे शरद पवारांकडून काही शिकले आहेत असं दिसत नाही आहे. जर ते शिकले असते तर शरद पवारांसारखी आपली गुपितं झाकून ठेवणं त्यांनाही शक्य झालं असतं. अनेकदा असं होतं की पक्षातला एखादा नेता पक्षाच्या नेतृत्वाच्या विरोधात जातो, सतत पक्षाच्या नेतृत्वाच्या विरोधात बोलत असतो. अशी परिस्थिती कशी हाताळायची हे खरं तर उद्धव ठाकरे यांना भाजपकडून सुद्धा शिकता आलं असतं. शत्रुघ्न सिन्हांचं खूप मोठं उदाहरण आहे. शत्रुघ्न सिन्हा हे मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात सातत्याने बोलले, ते पक्षाचे खासदार असताना बोलले, परंतु Narendra Modi किंवा अमित शहा या दोघांनी कधीही शत्रुघ्न सिन्हा यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला नाही. आणि त्यांच्या पक्षाचे जे अन्य नेते होते ते सुद्धा शत्रुघ्न सिन्हा यांच्या विधानांचा समाचार तर घेत, परंतु शेलक्या भाषेमध्ये त्यांनी शत्रुघ्न सिन्हा यांना कधी हाणलाय असं कधीही झालं नाही. आज परिस्थिती काय, शत्रुघ्न सिन्हा त्या पक्षातून बाहेर पडलेले आहेत. सतत Narendra Modi आणि अमित शहा यांच्या विरोधात बोलून बोलून आता ते सुद्धा थकलेले आहेत आणि पत्रकारसुद्धा त्यांना विचारून विचारून थकलेले आहेत. त्यामुळे प्रकरण शांत झालेलं आहे. कधीकाळी शत्रुघ्न सिन्हा पक्षामध्ये राहून जे करत होते तेच आज Kishore Tiwari करताना दिसत आहेत. Kishore Tiwari यांना उद्धव ठाकरे यांनी पक्षातून हाकललेलं आहे, तरीसुद्धा Kishore Tiwari यांनी जाहीर केलेलं आहे की मी अखेरपर्यंत उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहीन, असं म्हणून ते उद्धव ठाकरे यांचा रोज कार्यक्रम करताना दिसत आहेत, त्यांच्यावर रोज नवनवे आरोप करताना दिसत आहेत. अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनाच्या मंचावरून Neelam Gorhe यांनी एक विधान केलं. उबाठा शिवसेनेमध्ये पक्षप्रमुखांना 2 Mercedes दिल्या की तुम्हाला पद मिळतं.
हे विधान जे होतं ते अत्यंत भडक होतं आणि या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. ही कुजबूज नवी नाही आहे, ही कुजबूज गेली अनेक वर्ष सुरू आहे. परंतु हा मामला चव्हाट्यावर आणण्याचं काम Neelam Gorhe यांनी केलं. म्हणजे जे लोक गेली काही वर्ष सतत Eknath Shinde आणि त्यांच्या शिलेदारांच्या विरोधात खोके खोके म्हणून ओरडत होती, त्या लोकांचे खरे चेहरे काय आहेत ते या विधानामुळे लोकांच्या समोर आलेलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीतच उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्षाची सूत्र गेली आणि उद्धव ठाकरे यांच्या हातात पक्षाची सूत्र आल्यानंतर पैसा केंद्रस्थानी आला. पूर्वी शिवसेनेमध्ये पदांचा कधी लिलाव होत नसे, उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये तो सुरू झाला. निवडणुकीच्या काळामध्ये तिकिटांची विक्रीसुद्धा सुरू झाली. उद्धव ठाकरे यांचा पक्ष आता सत्तेवर नाही आहे, हा पक्ष फुटलेला आहे. या पक्षातले अनेक लोक सातत्याने पक्षातून बाहेर पडत आहेत, पक्षाचं बळ पूर्णपणे घटलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षामध्ये हे जे व्यवहार होते, पैशाची मातब्बरी होती, त्याची चर्चा झाली पाहिजे का असं अनेक जण विचारतात. परंतु ही चर्चा झाली पाहिजे. ही चर्चा खूप आवश्यक आहे, कारण 1995मध्ये 2019मध्ये ज्या पक्षाने राज्याला मुख्यमंत्री दिला, ज्या पक्षाचा सर्वोच्च नेता राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर बसला, त्या पक्षाला इतकी ओहोटी अचानक कशी काय लागली, या प्रश्नाचं उत्तर कदाचित या चर्चेतून लोकांना मिळू शकेल. जे झाड कधी काळी फळाफुलांनी अत्यंत भरलेलं होतं ते झाड अचानक वठायला कसं लागलं, सुकायला कसं लागलं? ज्या पक्षामध्ये कधी काळी तरुणाईची रेलचेल होती तो पक्ष महाराष्ट्रामध्ये अखेरच्या नंबरचा पक्ष कसा झाला, तो पक्ष नामशेष होण्याच्या मार्गावर कसा गेला, या प्रश्नाची उत्तरं कदाचित या चर्चेतून लोकांना मिळू शकतील. मातोश्रीमध्ये पैसे कशाप्रकारे गोळा केले जातात, ते कोण कोण गोळा करतं आणि कोणत्या स्वरूपामध्ये हा पैसा मातोश्रीवर स्वीकारला जातो, कोणत्या गिफ्टच्या स्वरूपाने, हे सगळं Kishore Tiwari यांनी अत्यंत तपशीलवार सांगितलेलं आहे. Kishore Tiwari फक्त हे सांगून थांबलेले नाही आहेत, त्यांनी उद्धव ठाकरे यांना न मागता एक सल्ला दिलेला आहे आणि तो सल्ला म्हणजे Neelam Gorhe यांना दुखावू नका. बिभीषण काय करू शकतो हे सगळ्यांना वाचून ठाऊक असतं, ऐकून ठाऊक असतं, परंतु याच्यातून कोणी धडा घ्यायला तयार होत नाही. उबाठा शिवसेनेमध्ये तर असा एकही नेता नाही आहे. Kishore Tiwari आणि Neelam Gorhe यांच्या टीकेला उत्तर देताना पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी या दोघांची लक्तरं काढली. जेव्हा Neelam Gorhe यांच्यावर संजय राऊतांनी अत्यंत शेलक्या भाषेमध्ये टीका केली तेव्हा Kishore Tiwari यांनी उद्धव ठाकरे यांना सल्ला दिलेला आहे, त्या 25 वर्ष तुमच्या पक्षामध्ये होत्या, त्यांना फार डिचवू नका, डिचवलं तर ते बरेच काही बाहेर काढतील आणि ते जे काही बाहेर काढतील त्याच्यातून तुमचीच गळचेपी होऊ शकेल. Kishore Tiwari उद्धव ठाकरे यांना सांगण्याचा प्रयत्न करतायत की Neelam Gorhe यांना दुखावू नका, त्यांच्या हाती कोलीत देऊ नका, जर कोलीत दिलं तर ते तुम्हालाच भारी पडण्याची शक्यता आहे. Kishore Tiwari आता मोकळे झालेले आहेत, कारण पक्षाने त्यांची हकालपट्टी केलेली आहे, त्यामुळे ते रोज बोलत राहणार आणि रोज नवे आरोप करत राहणार. त्यांनी जो इशारा Neelam Gorhe यांच्याबद्दल दिलेला आहे तो फक्त Neelam Gorhe यांच्याबद्दल दिलेला नाही आहे, तो स्वतःबद्दल सुद्धा दिलेला आहे. कारण Neelam Gorhe आणि Kishore Tiwari या दोघांचं जे दुःख आहे ते वेगळं नाही आहे, ते सारखंच आहे, अनेक बिंदू सारखे आहेत. शिवसेना फुटल्यानंतर गेल्या काही वर्षामध्ये जे काही बाहेर पडतं आहे ते केवळ हिमनगाचं टोक आहे.
बराच माल मसाला असा आहे जो आत्तापर्यंत बाहेर आलेला नाही आहे. आपल्याला आठवत असेल की Mahayuti च्या पहिल्या सरकारमध्ये जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री होते त्यांनी एक विधान केलं होतं, विधान ठाकरेंबद्दल होतं. Eknath Shinde असं म्हणाले होते की लखनौपासून लंडनपर्यंत ठाकरेंच्या ज्या काही मालमत्ता आहेत त्याचा तपशील मी योग्य वेळी बाहेर काढेन. ती योग्य वेळ आतापर्यंत आलेली नाही आहे. हा भाग वेगळा, परंतु एक प्रश्न मला सातत्याने पडतो की हे फक्त उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय होतं? उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून बाहेर पडलेले नेते त्यांच्याबद्दल अशा प्रकारची टीका का करतात आणि अशा प्रकारचे आरोप उद्धव ठाकरे यांच्यावर का होतात? असं नाही आहे की गुपितं फक्त उद्धव ठाकरे यांची असतात, प्रत्येक पक्षाची, प्रत्येक पक्षाच्या बड्या नेत्याची अशा प्रकारची गुपितं असतात, परंतु चव्हाट्यावर येतात फक्त उद्धव ठाकरे यांची गुपितं. जेव्हा शिवसेना फुटली त्याच्यानंतर काही काळामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी Congress फुटली. शरद पवारांना सोडून अनेक नेते बाहेर पडले, अजित पवारांना सामील झाले. परंतु जे नेते शरद पवारांना सोडून बाहेर पडले त्यांनी शरद पवारांवर कधीही वैयक्तिक टीका केली नाही. त्यांनी पक्षातून बाहेर पडल्यानंतर शरद पवारांच्या संपत्तीबद्दल कधीही चर्चा केली नाही. त्यामुळे शरद पवारांची जी मूठ आहे ती कायम झाकली राहिली. त्यामुळे प्रश्न हा पडतो की जे शरद पवारांना जमलं ते उद्धव ठाकरे यांना का जमत नाही आहे आणि फक्त उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेले लोक त्यांच्याबद्दल कायम अदवा तदवा का बोलत असतात, त्यांची गुपितं चव्हाट्यावर का मांडत असतात? जे काही उद्धव ठाकरे यांच्या बाबत होते त्याला कारणीभूत स्वतः उद्धव ठाकरे हेच आहेत. शरद पवारांना सोडून जेव्हा पक्षाचे नेते बाहेर पडले तेव्हा शरद पवारांनी कायम संयम राखला. त्या नेत्यांच्या विरोधात त्यांनी कधीही जहरी टीका केली नाही, त्या नेत्यांचा त्यांनी कधीही शेलक्या भाषेत उद्धार केला नाही, ना शरद पवारांनी केला ना त्यांच्या शिलेदारांनी केला. त्यामुळे हे नेते आजही शरद पवारांना जाऊन भेटतात, त्यांच्याशी संवाद साधतात. म्हणजे जे नेते अजित पवार यांच्यासोबत गेलेले आहेत त्यांनासुद्धा शरद पवारांच्याबद्दल आदर व्यक्त करावासा वाटतो, त्यांनासुद्धा शरद पवारांशी चर्चा करावीशी वाटते, त्यांनासुद्धा जाऊन शरद पवारांना भेटावंसं वाटतं. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल ते झालं नाही, कारण शरद पवारांनी पक्ष फुटल्यानंतर जो संयम दाखवला, जिभेवर जे नियंत्रण दाखवलं आणि त्यांच्या शिलेदारांनीसुद्धा जिभेवर जे नियंत्रण दाखवलं, म्हणजे सुरुवातीला काही दिवस हे घडलं असेल परंतु त्याच्यानंतर पूर्णपणे शांतता. उद्धव ठाकरेंना हे जमलं नाही, त्यांच्या शिलेदारांना सुद्धा जमलं नाही, विशेष करून संजय राऊतांना. उद्धव ठाकरे यांचा पट्टा चालत राहिला, संजय राऊतांचा पट्टासुद्धा चालत राहिला. जे लोक सोडून गेले त्यांची अत्यंत शेलक्या शब्दामध्ये निर्भत्सना करण्यात आली आणि त्याचा परिणाम उद्धव ठाकरे भोगतायत. शरद पवारांना बिभीषणांची ताकद माहिती आहे, त्यामुळे Sharad Pawar यांनी या बिभीषणांना कायम शांत ठेवलं. उद्धव ठाकरेंना मात्र हे कळू शकलं नाही आहे आणि आता ते समजून घेण्याची वेळ कधीच निघून गेलेली आहे. या बिभीषणांबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.